मित्रांनो नमस्कार, मी अमित जोशी बंद आहे बिंदास आहे या माध्यमातून आज बुधवार गोरेगावचा विषय घेऊन तुमच्या समोर आलोय. आज राजकारण असं झालंय की राजकारणात जर तुम्हाला टिकायचं असेल तर तुमच्याकडे कार्यकर्त्यांचा फौजफाटा पाहिजे, पदाधिकाऱ्यांचा तुमच्यावर विश्वास पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं तुम्हाला मतदार कधीच विसरता कामा नये. आज गोरेगावामध्ये अशी अनेक घराणेशाही म्हणा किंवा घराणी आहेत की जिथे मुलगा, बाप, बायको, नवरा असे राजकारणामध्ये सक्रिय आहेत. विद्या ठाकूर, जयप्रकाश ठाकूर, दीपक ठाकूर हे भाजपमधले आहेत. दिलीप पटेल आणि संदीप पटेल हे देखील भाजपमधले आहेत. किरण पटेल, विनय पटेल हे दोघंही राजकारणामध्ये आहे. श्रीकला पिल्ले, दिवंगत आर आर पिल्ले हे देखील राजकारणामध्ये होते. स्वप्नील टेंबुलकर, वर्षा टेंबुलकर ही फॅमिली देखील राजकारणामध्ये होती. असे अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील. दिलीप शिंदे, प्रमिला शिंदे हे देखील एक त्यातलेच आहेत. तर राजकारणामध्ये अशी अनेक घराण्याची लोकं आहेत जी सक्रिय होती, सक्रिय आहेत आणि त्यातीलच एक असं नाव आहे की लोक आजही त्यांच्याबद्दल तेवढाच आदर ठेवतात, तेवढंच प्रेम आहे आणि तेवढेच ते लोकप्रिय देखील मतदारांमध्ये आहे. ते घराणं म्हणजे Kirtikar, GajananKirtikar आणि AmolKirtikar. या दोघांचा जर तुम्ही स्वभाव पाहिला तर एकच आहे. त्यांचे पक्ष सध्या वेगळे वेगळे आहेत, पण त्यांची काम करण्याची पद्धत, जनतेमध्ये जाण्याची पद्धत आणि त्यांचा स्वभाव ही त्यांची सर्वात मोठी जमेची बाजू आहे. GajananKirtikar आज Thackeray गट सोडून शिवसेनेत शिंदेसोबत गेले आहेत. मात्र आपण मातोश्री आणि उद्धव ठाकरे यांची साथ सोडणार नाही असं सांगून AmolKirtikar हे आज देखील उद्धव ठाकरे आणि मातोश्रीच्या पाठीशी खंबीरपणे आणि ठामपणे उभे आहेत. दोघंही राहतात एकाच घरामध्ये, दोघांचं कार्यालय देखील एकाच ठिकाणी आहे. मात्र तरी देखील एकमेकांमध्ये ढवळाढवळ न करणं, एकमेकांना विरोध न करणं, आपापली भूमिका मांडणं, आपापल्या भूमिकेवर ठाम राहणं, यामुळे आज हे Kirtikar कुटुंब तेवढंच लोकप्रिय गोरेगावातच नाही तर उत्तर पश्चिम मुंबईमध्ये आहे. गजानन कीर्तिकरांचा जर तुम्ही इतिहास पाहिला तर एकोणीसशे नव्वद पासून मी गजानन कीर्तिकरांना ओळखतो. तसं पाहिलं गेलं तर पन्नास वर्षाहून अधिक काळ, म्हणजे असं म्हटलं की बाळासाहेब ठाकरेंनी जेव्हा पक्ष स्थापन केला आणि जेव्हा शिवसेनेची वाटचाल काहीशी अशी तारेवरची कसरत होती, त्यावेळी जे काही चेहरे बाळासाहेब ठाकरेंच्या जवळ गेले त्यातील एक GajananKirtikar आहे. गजानन कीर्तिकरांनी दिंडोशी मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने ShivSena रुजवायचं काम केलं, तिथे त्यांनी मेहनत केली. गजानन कीर्तिकरांचा जर तुम्ही इतिहास पाहिला तर त्यांच्याकडे कार्यकर्त्यांचा फौजफाटा आहे, त्यांच्याकडे पदाधिकारी चांगले आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे ते मतदारांमध्ये लोकप्रिय आहेत. एकोणीसशे नव्वद पासून एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंतचा त्यांचा इतिहास, पंच्याण्णव ते दोन हजार मंत्री असताना, त्यानंतर दोन वेळा खासदार राहिले.
गजानन कीर्तिकरांनी जी नाळ होती लोक आपली आणि मतदारांमधली ती कधीच तोडली नाही, त्यांनी ती कायम ठेवली. आजही तुम्ही जर त्यांच्या कार्यालयात गेलात तर तिथे कार्यकर्त्यांची, मतदारांची मोठ्या प्रमाणावर गर्दी असते. गजानन कीर्तिकरांनी कधी हे लक्षात ठेवलं नाही की हा आपल्या पक्षाचा कार्यकर्ता आहे तर त्यालाच मदत करायची, हा पदाधिकारी आपल्या पक्षाचा त्यालाच मदत करायची, असा दुजाभाव त्यांनी कधीच केला नाही. त्यांनी नेहमी जो त्यांच्या दरबारात गेला, जो त्यांच्या घरी गेला, जो त्यांच्या कार्यालयात गेला, त्या प्रत्येकाला मदत करण्याचं काम जर कोणी केलं तर गजानन कीर्तिकरांनी केलं. शिंदे जेव्हा फुटले तेव्हा गजानन कीर्तिकर सुरुवातीला सोबत गेले नाहीत, त्यामुळे त्यांच्यावर गद्दारीचा असा काही ठसा लागला नाही किंवा लोकांनी एवढा मोठा असा बोलबारा केला नाही की बाबा गजानन कीर्तिकर हे सोडून गेले. तर त्यांचं कारण वेगळं होतं, ते एखाद्या मंत्रिपदासाठी किंवा पन्नास खोक्यासाठी किंवा दुसऱ्या कोणत्या कारणासाठी तिथे गेले असं नाही, तर ते काहीसे दुखावले आले मातोश्रीच्या बाबतीमध्ये. त्यांना विचारात घेतलं जात नव्हतं, त्यांना योग्य तो मान सन्मान घेतला जात नव्हता. त्यांनी अनेकदा भूमिका आपल्या मांडल्या, त्या भूमिका उद्धव ठाकरे यांनी विचारात घेतल्या नाही आणि मुळे कदाचित त्यामुळे दुखावलेले गजानन कीर्तिकर हे शिंदेसोबत गेले. दुसरं कारण त्यावेळी असं होतं की गजानन कीर्तिकर यांच्या पायाचं एक मेजर ऑपरेशन झालं होतं. त्यावेळी असं होतं की एक मोठा नेता आहे, बाळासाहेबांसोबत काम करणारा हा नेता आहे, त्याच्यावर जो ऑपरेशन त्याचं झालंय, त्याच्यावर शस्त्रक्रिया त्यांच्यावर झाली आहे, तर वास्तविक उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांनी येऊन विचारपूस करणं गरजेचं होतं. पण ही मंडळी इथे आली नाही. आले कोण? तर EknathShinde मुख्यमंत्री असताना भेटून गेले आणि त्यानंतर चक्र फिरली. त्यानंतर उद्धव ठाकरेंची साथ सोडून गजानन कीर्तिकर हे शिंदेच्या सोबत गेले. त्यानंतर ते दोन वर्ष सतत खासदार होते. मी अनेकदा त्यांच्या कार्यालयामध्ये गेलो, मात्र कार्यालयामध्ये जेव्हा गेलो तेव्हा असं नाही की फक्त शिंदेची माणसं आली तर त्यांची कामं केली, तर त्यांनी प्रत्येकाची कामं केली. उलट शिंदेपेक्षा Thackeray गटाची आणि काँग्रेसची अनेक लोक मी आपापली कामं घेऊन गजानन कीर्तिकरांच्या कार्यालयात बसलेली पाहिली आहेत आणि प्रत्येकाला गजानन कीर्तिकर यांनी मदत केली. गजानन कीर्तिकर हे मुंबईतलं एक असं व्यक्तिमत्व आहे की ज्यांनी मतदारांना कधीच नाराज केलं नाही. जे मतदार त्यांच्यापर्यंत पोहोचले, अडचणी घेऊन जी लोकं पोहोचली, त्या प्रत्येकाला मदत करण्याचं काम हे गजानन कीर्तिकर यांनी केलं. त्यामुळेच कार्यकर्ता, पदाधिकारी आणि मतदार यांच्यापर्यंत त्यांच्या मनावर राज्य करण्याचं काम हे गजानन कीर्तिकर यांनी केलं. आज त्यांच्याकडे पद नाही, आज त्यांच्याकडे असं मोठं काही नाही, आज ते माजी खासदार आहेत, माजी मंत्री आहेत, मात्र तरी देखील आजही तुम्ही त्यांच्या कार्यालयात जाल तर तिथे मतदारांची, कार्यकर्त्यांची रांग दिसते, कारण त्यांना विश्वास आहे की आपण आपली कामं घेऊन आजही जरी गजानन कीर्तिकरांच्या दरबारात गेलो तरी आपली कामं होणार.
आज जी गजानन कीर्तिकरांची वृत्ती आहे, जी मनोवृत्ती आहे किंवा त्यांचा जो स्वभाव आहे तोच AmolKirtikar यांच्यामध्ये आलाय असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. कारण ग्रासरूटवर काम करणारा नेता कोण उत्तर पश्चिम मुंबई Thackeray गटाचा, तर साहजिकच नाव येतं AmolKirtikar यांचं. AmolKirtikar पडले याचं दुःख केवळ कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना झालं नाही, तर ते विरोधकांनाही झालं आणि तेवढंच दुःख हे मतदारांना झालं. कारण ग्रासरूटवर जाऊन काम करणारा, प्रत्येकाला मदत करणारा, अडचणीला धावून येणारा हा जर स्वभाव कोणाचा असेल तर तो AmolKirtikar यांचा. अमोल कीर्तिकरांना अनेकांनी पाहिलेला आहे, अनेकांनी त्यांचा अनुभव घेतलेला आहे. अडचणीला धावून येणं, मदत करणं, फक्त आपल्याच माणसाला नव्हे तर कोणीही येऊ दे, जी वृत्ती गजानन कीर्तिकरांची होती तीच AmolKirtikar यांची. AmolKirtikar यांनी कधीच मागे वळून पाहिलं नाही मदत करताना किंवा आखडता हात घेतला नाही. अनेकांना त्यांनी मदत केली. एक गोष्ट वेगळी आहे की ती जेवढ्यांना मदत केली तेवढे त्यांच्या कामी आले नाही, सर्वात मोठं दुर्दैव आहे. मात्र तरी देखील आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल टाकून आजही AmolKirtikar लोकांसाठी कामं करतात, लोकांच्या मदतीला धावून येतात, कार्यकर्त्यांची विचारपूस करतात, पदाधिकाऱ्यांची विचारपूस करतात. म्हणजेच जो स्वभाव गजानन कीर्तिकरांचा आहे तोच AmolKirtikar यांचा आहे. दोघांचे पक्ष वेगळे आहेत, दोघांच्या विचारधारा वेगळ्या आहेत, दोघांची काम करण्याची पद्धत वेगळी आहे, मात्र माणुसकी आणि लोकांना मदत करण्यासाठी पुढे येणं हा जो स्वभाव आहे तो दोघांचा सेम टू सेम आहे. फार क्वचित असं घडतं की एखाद्या घरामध्ये जेव्हा दोन नेते, एक पहिली पिढी एक दुसरी पिढी, यांच्यामध्ये तफावत आढळते, त्यांचे स्वभाव वेगळे असतात. जर बाप असेल तो जो चांगलं काम करत असेल तर मुलगा काम करत नाही, बापाचं नाव असेल तर मुलाचं नाव होत नाही. बाप जर एकदम दयाळू असेल, दानशूर असेल तर तेवढाच कंजूस आणि चुंगूस मुलगा असतो. मात्र कीर्तिकरांच्या बाबतीत ही बाब वेगळी आहे. Kirtikar पिता पुत्र हे दोघंही आजही त्यांच्यामध्ये सहानुभूती दाखवण्याची पद्धत आहे, लोकांना मदत करण्याची पद्धत आहे, लोकांना अडचणीत धावून येण्याची पद्धत आहे. आणि म्हणूनच आज हे GajananKirtikar आणि AmolKirtikar हे जे पिता पुत्र आहेत ते केवळ गोरेगावातच नव्हे तर उत्तर पश्चिम मुंबईमध्ये मतदारांच्या, कार्यकर्त्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या मनावर अधिराज्य करण्यात यशस्वी ठरले आहेत. हे एक उदाहरण आहे इतर लोकांसाठी. केवळ गोरेगावातीलच जे घराणेशाही आहे किंवा घराणेशाहीमध्ये काम करणारी लोक आहेत त्यांच्यासाठी नव्हे तर मुंबई आणि Maharashtra तील लोकांनी पण हे लक्षात घेतलं पाहिजे, जे राजकीय क्षेत्रामध्ये वावरतात, की आपले पक्ष किती वेगळे असले, आपली कामाची पद्धत किती वेगळी असली तरी GajananKirtikar आणि अमोल कीर्तिकरमध्ये जी पद्धत आहे सेम टू सेम, की लोकांच्या, कार्यकर्त्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या मदतीला धावून जाणं, त्यांना मदत करणं, तो धडा निश्चितपणे इतरांनी घेतला पाहिजे. मी अमित जोशी पुन्हा एकदा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येईन, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.